नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत मित्रांनो, ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट आपल्याला दरवर्षी दाखल करावे लागतात, परंतु ऑडिट रिपोर्ट सोबतच आपल्याला नाईन ए आणि नाईन बी याबद्दलही आपण ऐकलेलं आहे. म्हणजे नेमकं नाईन ए आणि नाईन बी हे काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शन घेणार आहोत. ज्या ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट त्यांनी एक दहा पंधरा वर्षाचे ऑडिट रिपोर्ट केले नसतील, मग त्यांना जर आता त्या ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट हा कंप्लायन्स जो आहे तो करायचा आहे, तर मग त्यांच्यासमोर ऑप्शन काय आहे याच्या संबंधी आजचा हा व्हिडिओ आहे. प्रत्येक ट्रस्टला त्याचा जो लेखापरीक्षणाचा अहवाल आहे तो दरवर्षी त्याला द्यावा लागतो, परंतु काही ट्रस्टचे जर ऑडिट रिपोर्ट राहिले असतील तर मग त्यांना नाईन ए आणि नाईन बी बद्दलही सांगितलं जातं. मग हे नाईन ए आणि नाईन बी नेमकं काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ज्या ट्रस्टचे ट्रान्झॅक्शन्स, ज्याला आपण उलाढाल म्हणू, वर्षाची वार्षिक उलाढाल जर पाच हजार रुपयाच्या आत असेल तर अशा विश्वस्तांना त्यांच्या ऑडिटबाबतची कायदेशीर पूर्तता करण्यासाठी नाईन ए आणि नाईन बी हा पर्याय वापरता येईल. मग ज्या ट्रस्टचं उत्पन्न, ज्याला आपण म्हणू ज्याचे व्यवहार पाच हजाराच्या आत आहेत, अशा ट्रस्टनी ऑडिट रिपोर्टला ऑप्शन नाईन ए आणि नाईन बी हे करता येईल. नाईन ए आणि नाईन बी कोणत्या ट्रस्टला करता येईल की ज्या ट्रस्टचं वार्षिक उलाढाल जे आहे पाच हजाराच्या आत आहे अशा ट्रस्टला नाईन ए आणि नाईन बी करता येईल. मग ह्या नाईन ए आणि नाईन बी मध्ये काय काय दिलेलं असतं आपण नाईन एचा फॉर्मॅट बघू. नाईन एच्या फॉर्मॅटमध्ये काय काय माहिती द्यायची आहे की नाईन अ ज्याला रूल सेवन्टीन असं म्हटलं जातं आणि याच्यात याच्यात ज्या वर्षाचं उत्पन्नाचे वर्षाची शेवट होतो त्या वर्षाचं हे आपण देतो, संस्थेचं नाव आणि संस्थेचा नंबर. मग याच्यामध्ये स्थावर मिळकतीपासून मिळालेले उत्पन्न हे परिशिष्ट नऊ मध्ये येत असतं. म्हणजे ट्रस्टची जी मिळकत आहे त्याच्यापासून येणारं जे उत्पन्न आहे तर त्याचं उत्पन्न नऊ नाईन ए मध्ये विश्वस्तांना भरून द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये काय की मिळकतीचा तपशील काय आहे, मागील वर्षाच्या अखेरीस असलेली उत्पन्नाची थकबाकी काय आहे, चालू वर्षापासून ठरलेली भाड्याची मागणी काय आहे. म्हणजे जर ट्रस्ट ट्रस्ट अंतर्गत काही दुकाने जर बांधलेली असतील आणि ती भाड्याने दिलेली असतील तर त्याचं काही भाडं येतं का? मग चालू वर्षात वसूल झालेली रक्कम किती आहे, वसूल न झालेली जी रक्कम आहे ती थकबाकी किती आहे, मग मिळकतीचं वर्णन काय, सभासद वर्गणी किती आली आहे, मागील वर्षाच्या अखेरची उत्पन्नाची थकबाकी काय आहे का, वर्षाच्या मुदतीत मिळालेली रक्कम किती आहे, एका वर्षामध्ये तुम्हाला किती रक्कम मिळालेली आहे ट्रस्टला ती आपल्याला द्यायची आहे, वसूल न झालेली थकबाकी, एकूण उत्पन्न, वसूल न झालेल्या रकमा, वर्षाच्या मुदतीत वसूल केलेली एकूण रक्कम. मग ही रक्कम एकूण रक्कम वसूल केलेली ती जर पाच हजाराच्या आत असेल तर नाईन अ मध्ये आपल्याला ही माहिती द्यायची आहे ट्रस्टला. आणि मग नाईन ब मध्ये काय माहिती द्यायची आहे ट्रस्टला? नाईन ब मध्ये त्यांना माहिती द्यायची आहे की आपला खर्च कोणत्या गोष्टीवर झालेला आहे तो नाईन ब मध्ये आपल्याला द्यायचा आहे. मग आपल्या ट्रस्टच्या आपण ट्रस्टचा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा काही काही आपण त्याच्यामध्ये जो कर असतो तो भरलेला आहे का, काही मिळकत रोखणे रोखणे व दुरुस्ती दुरुस्ती धरून मिळकत आवश्यक असलेली सुधारणा करणे यासाठी झालेला खर्च, मॅनेजर किंवा ट्रस्टीचा मेहनताना, नोकरांचे पगार भत्ते आणि याच्यामध्ये कोणत्या उद्देशावर आपण खर्च केला तो उद्देश याच्यात देणं गरजेचं आहे. मग एखादा धार्मिक ट्रस्ट असेल तर त्याच्या धर्मादाय हेतुप्रित्यर्थ होणारा जो खर्च आहे तर तो किती झालेला आहे, मग एकूण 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 खर्च तुमचा किती आहे, मग याच्यामध्ये हा खर्च सुद्धा तुमचा पाच हजाराच्या आत असला पाहिजे. आणि नाईन अ आणि नाईन बी मध्ये काय द्यायचं हे आपण बघितलंय. मग याच्यासोबत बँकेचं अकाउंट बद्दल माहिती देणं सुद्धा गरजेचं आहे. मग बँक पासबुकची झेरॉक्स याच्यात देणं गरजेचं आहे. मग बँकेत अकाउंट नाही म्हणून जर नसेल तर त्याबाबतचं बँकेत अकाउंट नाही असं जे आहे एक अफिडेव्हिट विश्वस्तांना याच्यामध्ये द्यावं लागणार आहे. हे नाईन ए आणि नाईन बी ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला देऊन आणि आता हे सुद्धा ऑनलाईन करून द्यावं लागणार आहे. म्हणजे नाईन ए आणि नाईन बी मध्ये काय माहिती विश्वस्तांनी दिली पाहिजे याच्यासाठी सुद्धा कायदेशीर सल्ला आपले पॅनल ऑडिटर जे असतात त्यांच्याकडून घेणं आवश्यक आहे.
आणि हे नाईन ए नाईन बी केल्यानंतर याची याला ऑनलाईन सुद्धा करणं आहे. ऑनलाईन केल्यानंतर जे ॲक्नॉलेजमेंट मिळतं त्यावर त्या ऑडिटरची सही राहणार नाही, ते करणार नाहीत, परंतु विश्वस्तांच्या सह्या त्याच्यावर असतात आणि हे ऑनलाईन करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हे नुसतं ऑनलाईन करून होणार नाही, तर हे दाखल करताना विश्वस्तांना नाईन ए आणि नाईन बी सोबत विलंब माफीचा अर्ज सुद्धा लावावा लागणार आहे. आणि विलंब जो झालेला आहे तो विलंब माफीचा अर्ज आपल्याला त्याच्यात जोडायचा आहे की कोणत्या वर्षाचा ऑडिट आहे, कोणत्या कारणामुळे तुम्हाला उशीर झाला, त्याचा अफिडेविट देऊन मग ही ऑनलाईन व्हेरिफिकेशन जे आहे आपण ऑनलाईन केल्यानंतरचं जे ॲक्नॉलेजमेंट मिळणार आहे त्याच्यावर ट्रस्टींच्या सह्या घेऊन हे हे जे आहे हे आपल्याला धर्मादाय कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला दाखल करावं लागणार आहे. आणि ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, की नाईन ए आणि नाईन बी ट्रस्टला कधी करता येईल, त्यांचं जर जो वार्षिक उलाढाल जर पाच हजाराच्या आत आहे असेल तरच करता येईल. त्याच्यात काय माहिती दिली पाहिजे नाईन ए नाईन ए मध्ये आणि नाईन बी मध्ये ते सुद्धा सविस्तर आपण बघितलं. आणि नाईन ए नाईन बी याच्यामध्ये माहिती दिल्यानंतर याला ऑनलाईन करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि ऑनलाईन केल्यानंतर जेव्हा धर्मादाय कार्यालयात आपण दाखल करतो तेव्हा आपल्याला विलंब माफीच्या अर्जासह हे आपल्याला ऑनलाईन करावं लागणार आहे. कारण आता ऑडिट ऑनलाईन झालेत, त्याचप्रमाणे नाईन ए नाईन बी हे फॉर्म सुद्धा ऑनलाईनच दाखल करायचे आहेत. आणि nine A nine B online केल्यानंतर जी ॲक्नॉलेजमेंट आहे म्हणजे ती दाखल करताना होणारा जो विलंब आहे त्याच्यासाठी विलंब माफीचा अर्ज तो सुद्धा आपल्याला याच्यासोबत जोडून ऑनलाईनच करावा लागणार आहे. कारण याला दंड सुद्धा ऑनलाईनच ऑर्डर होणार आहे. आणि ऑनलाईनची ऑर्डर झाल्यानंतर हा जो दंड दंड लावून जो दंड जो लावलेला आहे आपल्या ऑडिटला, तर मग हा भरावा लागणार आहे आपल्याला. आणि मग एवढे सगळं केल्यानंतर या नाईन ए नाईन बी ची पूर्तता म्हणजेच काय की आपल्या ट्रस्टनी ऑडिट बद्दलची जी त्यांच्यावर एक कायदेशीर जबाबदारी होती तर त्या जबाबदारीची जी पूर्तता केली असं म्हणता येईल. आणि हा आहे नाईन ए आणि नाईन बी चा फरक. तुम्हाला नाईन ए नाईन बी करताना फक्त उत्पन्न आणि खर्च हाच द्यायचा आहे. ऑडिटमध्ये याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी असतात तर ते बॅलन्स शीट वगैरे ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी याच्यात आपल्याला द्यायची गरज नाही. ऑडिट दाखल करताना काय काय गोष्टी बघाव्या लागतात, द्याव्या लागतात ते आपण एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये ऑडिट बद्दलचा जो व्हिडिओ त्याच्यात आपण घेतलेला आहे की जेव्हा ऑडिट म्हणून आपण दाखल करतात विश्वस्त त्याच्यात काय काय गोष्टीचा समावेश करणं आवश्यक आहे. आणि आजच्या या नाईन ए नाईन बी मध्ये एवढी माहिती विश्वस्तांना देणं गरजेची होती, म्हणून आजच्या या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं. मित्रांनो, आपल्याला नाईन ए ट्रस्टच्या नाईन ए आणि नाईन बी बद्दल जर काही अडीअडचण असेल तर तुम्ही तुमच्या परिचयाचे जे धर्मदाय कार्यालयाचे पॅनल ऑडिटर असतात त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करू शकता, त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आणि एन जी ओ ट्रस्टबद्दल नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या N G O management YouTube चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.